हे आहेत akole तालुक्यातील जांभळे गावचे नव्वद वर्षाचे केरूपाटील गवांदे. सध्या राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष अमित भांगरे यांचा akole मतदारसंघात जनसंपर्क दौरा सुरू आहे. या दौऱ्यादरम्यान अमित भांगरे यांनी जांभळे ग्रामपंचायतीला सदिच्छा भेट दिली. यावेळी केरूपाटील गवांदे यांनी अमित भांगरे यांचे आजोबा स्वर्गीय माजी आमदार यशवंतराव भांगरे यांच्या पहिल्या निवडणुकीची आठवण सांगितली.
का म्हणलं यशवंतरावजी भांगरे हे पहिल्या छूट उमेदवारीला आपला आमदारकीला उभे राहिले तेव्हा त्यांच्या म्हणजे आमच्या तिथं त्यांची आणि आमची मिटिंग झाली. तेव्हा त्या आमदारकीच्या वेळेस ते त्यांना आम्ही शंभर रुपये तिथे त्याच वेळेला दिले, त्या काळातले.
यशवंतराव भांगरे हे पहिल्यांदा आमदारकीच्या निवडणुकीला उभे राहिले तेव्हा त्यांची परिस्थिती हालाकीची होती. त्यावेळी मी त्यांना शंभर रुपयांची मदत केली होती आणि आता त्यांच्या नातवाला म्हणजे अमितला आमदारकी लढवण्यासाठी मी शंभर रुपये देत आहे असं म्हणत केरूपाटील गवांदे यांनी आपल्या थरथरत्या हातांनी आपल्या खिशात हात घालत अमित भांगरे यांना चुरगाळलेली शंभर रुपयांची नोट काढून दिली. अमित भांगरे यांनीही मोठ्या आनंदाने शंभर रुपयांची नोट स्वीकारत केरूपाटील गवांदे यांचे आशीर्वाद घेतले. तसंच निवडणुकीत गाफील न राहता प्रचार करा अशी सूचना अमित भांगरे यांनी त्यांना दिली. वृद्ध केरूपाटील गवांदे यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियात सध्या मोठा व्हायरल झालाय. akole टाइम्ससाठी मयूर भालेराव यांचा अकोलेहून रिपोर्ट.
आज आपण भावी आमदार अमितजी भांगरे यांच्या
तुम्ही आमदार झाले आता आता ते
सर्व जांभळे, काळेवाडी, एक बाकीचे काय असतील ब्राह्मणवाडा, त्यांच्या त्यांच्याकरता आपण सर्वजण इथे जमलो. तेव्हा आजच्या ह्या याला आज जी माहिती आपल्याला बी जी देशमुख साहेबांनी जी दिली ती अति व्यवस्थित सुंदर तुम्ही तुम्ही आम्ही जर डोक्यात ठेवली तर तिचा काहीतरी उपयोग होईल.
बरोबर.
रमेश काकांनी सुद्धा आपल्या कुतूहल भागातलं सगळं सांगितलं.
बरोबर.
तर गोडके साहेब आहेत, आपले भावी आमदार अमितजी आहेत, बी जी देशमुख साहेब आहेत, रमेश काका व इतर आले सर्वांचे. आपण जी आपली परिस्थिती त्यांच्यापुढे सांगितली मंदिराबाबत म्हणा, इतर कामांचे म्हणा, त्यांनी सुद्धा या याच्यावर लक्ष केंद्रित केलेलं आहे.
बरोबर.
पण तुम्ही आम्ही सर्वांनी एकजुटीने राहणं हे सर्वांचं काम आहे.
बरोबर.
मागं आम्ही जी आपल्या इकडे आले होते, इथं येऊन गेले ते, तेव्हा त्यांची माझी चर्चा झाली.
बरोबर.
तेव्हा मी त्यांना म्हटलं का म्हणलं यशवंतरावजी भांगरे हे पहिल्या छूट उमेदवारीला आपला आमदारकीला उभे राहिले तेव्हा त्यांच्या मग आमच्याच इथं त्यांची आणि आमची मिटिंग झाली. तेव्हा त्या आमदारकीच्या वेळेस ते त्यांना आम्ही शंभर रुपये तिथे त्याच वेळेला दिले त्या काळातले. तेव्हा मला आम्ही जे भांगरे काय म्हणले, मग तुम्ही त्यांना दिले मग आम्हाला, तर म्हणलं तुम्हालाही दिले. तेव्हा मी यायचंच होतं मला, मुद्दाम आलो आणि गाफील न राहता तुम्ही प्रचार व्यवस्था ही व्यवस्थित ठेवा, नाही तर आमच्यासारखे उन्हाळ माणसं लई आहेत. काही.
आला रे आला, मान्सून सेल आला. आता कोणत्याही खरेदीवर वीस ते पन्नास टक्क्यांपर्यंत बचत. सेल महाबचत महोत्सव Shri Swami Samarth cloth and matching centre मध्ये सुरू. जेंट्स टी शर्ट रुपये नव्याण्णव पासून पुढे, परकर रुपये पंचावन्न पासून पुढे, ब्लँकेट रुपये एकोणनव्वद पासून पुढे, डॉलर लेगिन दोनशे साठ रुपये फक्त, रेमंड सुटिंग पन्नास टक्के सूट. तसेच मेन्स फॉर्मल पॅन्ट दोन खरेदी करा आणि मिळवा एक पॅन्ट मोफत. मेन्स फॉर्मल शर्ट एक खरेदी करा आणि मिळवा एक शर्ट मोफत. झील रेनवेअर वीस टक्के सूट, जॉकी इनरवेअर पंधरा टक्के सूट. तसंच इतरही खरेदीवर वीस ते पन्नास टक्क्यांची भव्य सूट. ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी सुरू. अजून बरेच काही. या, पहा, खात्री करा आणि खरेदीचा मनमुराद आनंद घ्या. आमचा पत्ता Shri Swami Samarth cloth and matching centre, शाखा नंबर एक, अगस्ती कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, बाजारतळ, akole. शाखा नंबर दोन, होलसेल साडी विभाग, भिंगारे गोडाऊन शेजारी, कचेरी रोड परिसर, akole. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस.